काय घ्यायचे आपल्याला?
खाऊ कोणता?
काय?
खाऊ.
खाऊ घ्यायचे? दुकानात खाऊ घेऊ तुला?
भूक लागली का? भूक लागली. हा, काय खाल्लं नाही का तुम्ही? नाही खाल्लं.
का नाही खाल्ला? भाती जेवते का? भाती जेवता? काय मग काय बापाने कुठे आले? हा, बापाकडे जायचे ना मग का? नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता आपण आलो आहोत श्री गणपती स्थान महड येथे आपण आलो आहे. तर चला आता मी तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जातो आणि दाखवतो, आजूबाजूचा परिसर वगैरे दाखवतो. हे पहा मंडळी, आपण आता स्टार्टिंग केलं आहे चालण्यासाठी आणि आता आपण इथं चालत जाणार आहोत. हे आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि खूप छान असं शेड वगैरे केलं आहे वरती. पूर्ण जाण्यासाठी वगैरे चांगला रस्ता आहे आणि सावली आहे पूर्णपणे. इकडे प्रत्येक ठिकाणी प्रसादाचे स्टॉल आहेत, दुकानं आहेत, हार आहेत, प्रसादाची दुकान वगैरे आहेत इकडे. इकडे आमची दिव्यांशी, इकडे आमची आदित्य. हे आमची दिव्यांशी कशी चालते बा. काय ग, तू चालले कुठं बाय? इकडे हॉटेल वगैरे आहेत नाश्ता करण्यासाठी. हे पहा.
पप्पा सगळे येताना जाताना.
हो, जात नाही, येत नाही घेता दिव्यांशी काढला.
दोघींचा काढा चालतं.
आता आम्ही आता मंदिरात जात आहोत आणि बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. इकडे आमचे आदित्य आणि रुचिता, रुचिता आणि आमची दिव्यांशी तिकडे आहे पाठीमागे, ती चालत आलेली आहे.
आम्ही चाललेलो आहे.
आणि आता आपल्या समोर बाप्पाचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो आणि बाप्पाचं दर्शन इकडे देतो. मंडळी, श्री वरद विनायक मंदिर.
आरती आरती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हार, नारळ आहे, दुर्वा आहे. इकडे प्रवेशद्वार आहे श्री गणपती स्थानक महड, श्री वरदविनायक मंदिर प्रवेशद्वारा. आता इथनं आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये आता स्वीट काय आपण करणार नाही.
मान्यत का ना?
आणि इकडे फोटो काढतात, दिव्यांचा फोटो काढतात चालू आहे इकडे आधी.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
जी. मंडळी, आता आपण मंदिरामधून बाहेर निघत आहोत, पाठीमागच्या साईड आलो आहे आणि बाजूचा परिसर तुम्हाला मी दाखवतो आता. हे पहा, हे असा आजूबाजूचा परिसर आहे आणि चांगला परिसर असा आहे, एकदम सुंदर दिसण्यासाठी. हे पहा, हे रुचिता आणि आदित्य आमची खाली उतरत आहे आता. चला. श्री दत्त मंदिर या इकडे आहे. तर चला, आता आपण इकडे जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊयात. मंडळी, आता आपण दत्त मंदिरामध्ये जात होतो आणि दर्शन करत जात होता. तर चला, तुम्हाला पण मी घेऊन जातो तिकडे आणि खूप छान आहे मंदिरामध्ये इकडे. खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे इथे.
नमो
काय करू? इकडे आमची सर्व मंडळी इकडे आहेत आता. छान असा परिसर आहे आजूबाजूचा आणि बसायला एकदम शांत वातावरण आहे. तू काय करते? बाप्पा केला तू? बाप्पा केला? केला कसा बाप्पा केला दाखव. असा केला? अच्छा, आमची बाबा असा बापू केला. आता बाप्पा करला. चला चल, चालत चल, चला चालत.
ए बाथरूम.
ए दिव्यांशी, दिव्यांशी, ए दिव्यांशी, कुठे आहे तू? नको. चला हो जाऊ.
हे पहा मंडळी, किती छान दिसतं बघायला.
सकाळचेच जायला पाहिजे.
हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. खूप छान आहे आणि स्वच्छता खूप चांगली आहे. मंडळी, आज दत्त मंदिरामध्ये कार्यक्रम चालू होते, म्हणजे शनी जन्मोत्सव कार्यक्रम आहे. आणि आज आता इथे बाहेर पाहिलं की बोर्ड लावलेलं आहे मंदिराच्या बाहेर की शनी जन्मोत्सव कार्यक्रम चालू आहे मंदिरामध्ये. तर हे पहा मंडळी, आता आपण मंदिरामधून घरी जायला निघत आहोत. आणि चला आता आपण समोर इकडे खरेदी चालू आहे.
सारखं बाजूला सारखं येते काय?
म्हणजे आपण आता इथे प्रसाद घेत आहोत. मंडळी, यांचा शॉप आहे, तुम्ही इथं नक्की खरेदी करू शकता आणि प्रसाद वगैरे तुम्ही घेऊ शकता. दुकानचं नाव पण तुम्ही पहा आणि तुमची या दुकानामध्ये इथं मंदिरामध्ये आल्यानंतर इथं यांच्याकडं प्रसाद घेऊ शकता. म्हणजे आता आपण प्रसाद घेतलेला आहे आणि चला आता आपण निघत आहोत. आपली गाडी पार्किंग केली आहे, तिकडे जातो आपण आणि आता आपण निघणार आहोत घरी जायला. इकडे बाप्पाची मूर्ती आहे. हे पहा. या इकडे मामांकडे बाप्पासाठी हार वगैरे खूप छान आहेत. इकडे बाप्पाची मूर्ती वगैरे आहे, तर तुम्ही नक्की इथं येऊन घेऊ शकता, मामांकडून खरेदी करू शकता. इकडे मायरासाठी बेल्ट घेतलेला आहे.
दुसऱ्याने काय घेतलं?
हे चॉकलेट. मंडळी, आता आम्ही इथनं निघत आहोत आणि मढमधून आता आम्ही घरी जायला निघत आहोत. तर चला आता गाडी घेऊन आम्ही आता निघत आहोत घरी जायला. चला मंडळी, आम्ही आता मढमधून घरी जायला निघत आहोत. तर चला आता गाडी घेतो आम्ही आणि आता घरीच निघतो आम्ही जायला. चला मंडळी, आता आम्ही तुम्हाला पुढे भेटूया. मंडळी, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.